नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रामध्ये तसेच ज्या अटी व शर्ती होत्या त्यामध्ये शिथिलता शासनाकडून आणण्यात आलेली आहे. यामुळे आता खूप साऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, कोणते बदल या ठिकाणी या योजनेच्या कागदपत्रात करण्यात आलेले आहे, तसेच कोणते नियम व अटी या ठिकाणी शिथिल केलेले आहे, पाहूयात या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 2 महिन्यांनी वाढविण्यात आली असून लाभार्थी महिलांना आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. लाभार्थी महिलांचा योजनेला मिळणारा प्रतिसाद आणि लोकप्रतिनिधींनी केलेली मागणी लक्षात घेऊन ही मुदत वाढवण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आता या योजनेची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 पर्यंत असणार असून या तारखेपर्यंत महिलांना अर्ज करता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढविण्यात आली असून अधिकाधिक महिलांना सुलभपणे योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजनेच्या निकषामध्ये काही सुधारणा आणि अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत याआधी होती, ती आता या ठिकाणी 2 महिने वाढविण्यात आलेली असून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले. म्हणजेच मित्रांनो, जुलै महिन्याचे 1500 रुपये सुद्धा पात्र महिलांना या ठिकाणी मिळणार आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये जरी अर्ज केला त्यांना जुलै महिन्याचे 1500 रुपये सुद्धा या ठिकाणी त्या महिला पात्र असेल तर त्यांना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे या योजनेच्या पात्रतेच्या निकषामध्ये आधी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमोसाईल सर्टिफिकेट. मित्रांनो, आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. मित्रांनो, याआधी या योजनेकरिता कुटुंबाची एकत्रित 5 एकर शेतीची अट होती, ती अटसुद्धा या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे.
या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे, असेही उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सांगितले. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. रुपये 2.5 लाखाच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी कुटुंबामध्ये आता एखादी अविवाहित मुलगी असेल आणि ती या योजनेमध्ये पात्र ठरत असेल तर तिला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. एखादी अविवाहित मुलगी असेल, ती पात्र ठरत असेल तर तिला सुद्धा लाभ मिळेल व तिची आई सुद्धा असेल तर तिच्या आईला सुद्धा त्या ठिकाणी त्या कुटुंबामध्ये लाभ या योजनेतून मिळेल. उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी केलेल्या या घोषणेमुळे राज्यातील दुर्बल घटकातील अधिकाधिक महिलांना आर्थिक मदतीचा मार्ग मोकळा झाला असून त्यांचे जीवन सुसह्य होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या ठिकाणी mukyamantri mazhi ladki bahin योजनेच्या कागदपत्र तसेच अटी व शर्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिथिलता आणण्यात आलेली असून यामुळे आता अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. मित्रांनो, या योजनेबाबत जसजसे काही अपडेट येत राहतील तसतसे ते अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.